जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकीनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सांगली जिल्ह्यातील एक अद्भुत ठिकाण आणि रहस्यमय ठिकाण, ज्या ठिकाणाबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे सांगली जिल्ह्यातल्या. आणि अशा ठिकाणाचं नाव आहे श्री क्षेत्र लिंगणुर येथील देगल शिवलिंग. तर देगल शिवलिंग जे मंदिर आहे, देगल शिवलिंग मंदिर म्हणजे नेमकं काय किंवा या मंदिराचा इतिहास काय याची थोडाफार अभ्यास मी केला आहे, पण इथल्या स्थानिक लोकांच्या तोंडातून देखील आपण ती माहिती ऐकणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पूर्ण जे मंदिर आहे ते हेमाडपंथी स्ट्रक्चरमधलं मंदिर आहे, कारण हेमाडपंथी स्ट्रक्चराचं मंदिर हे राजा कृष्णदेवरायाच्या काळात बांधलं गेलेलं मंदिर आहे. तर राजा कृष्णदेवरायाचा कार्यकाळ हा साधारण 15व्या शतकात कार्यकाळ आपण मानला गेला. आणि पूर्वी लिंगनूर हे गाव तसं राजा कृष्णदेवरायाच्या ते स्वतःच्या राज्यात येत असल्याने त्या ठिकाणी या ठिकाणी मंदिर झालेलं आहे. तर राजा कृष्णदेवरायाच्या मंदिराचं खासियत अशी, कोणतंही मंदिर हे दगडी स्ट्रक्चरमध्ये असायचं आणि एका रात्रीत बांधलं गेलेलं असायचं. तर हे देखील त्याच स्ट्रक्चरमधलं मंदिर आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सांगली जिल्ह्यातनं मिरज शहरापासनं अवघ्या 20 ते 22 किलोमीटरवर हे ठिकाण आहे. तर आपण देखील या ठिकाणी व्हिजिट करा आणि पुढची माहिती आपण या गावचे जे इथले प्रॉपर नागरिक आहेत त्यांच्या तोंडातून जाणून घेऊ.
नमस्कार, माझे नाव नामदेव महादेव मगदूम, माळी आम्ही माळी समाजात.
माळी समाजात.
हो.
बर.
हे मंदिर आहे जुना.
बर.
आम्हाला त्याची लई कल्पना नाही.
बर.
हा या अशा अवस्थेत तुम्ही सांगितलेल्या पद्धतीत सगळं आहे.
बर.
यात काय फरक नाही.
बर.
आणि आता इथं तुम्ही काय आणि दुसरं काय बोलत असलं सांगितलं इथनं लिंगणूर म्हणजे लिंग 100 लिंग आहे तिथनं ते पुढं पुढं आहे गावात मध्ये, तिथंपर्यंत त्यांचं काहीतरी वाटाघाटा हात नाही त्या तिथनं 100 लिंग आहेत.
बर.
म्हणून लिंग म्हणजे लिंग नूर, नूर म्हणजे 100 होते कन्नडमध्ये हे ते नाव.
एकंदरीत या मंदिरात भक्तांची गर्दी कुठल्या महिन्यात असते किंवा यात्रा वगैरे असते का मंदिराची?
यात्रा बित्रा काय नाही, सर्वसाधारण एक वेळा जेवण घालते आहेत श्रावण महिन्यात.
बर.
तेवढं.
आणि या मंदिराचं पुजारी वगैरे असं काम कोण बघते?
कोण होते आमचा भाऊ बघते.
बर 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 बर.